दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास विनायक रो बंगला नावाच्या रो हाऊसेस समोरील रस्त्यावर मानकरमळा, मखमलाबाद शिवार, नाशिक येथे इसम नामे ज्ञानेश्वर बाळू शेलार, वय बत्तीस वर्ष, हल्ली राहणार जयशंकर रो हाऊस नंबर आठ, श्रीकृष्ण मंदिराजवळ, मानकरमाळा, मखमलाबाद, नाशिक, मूळ राहणार घर नंबर एकशे त्र्याण्णव, वावरे लेन, शिवाजी रोड, शालिमार, भद्राकाली, नाशिक. निलेश अशोक बोरसे, वय सत्तावीस वर्ष, राहणार रो हाऊस नंबर एक बी वन, मातुश्री निवास, पुष्कर व्हॅली अपार्टमेंट, औदुंबर नगर, अमृतधाम, पंचवटी, नाशिक अशांनी त्यांच्या ताब्यात असलेल्या होंडाई कंपनीची असेंट मॉडेल असलेली क्रमांक एम एच शून्य चार बी क्यू शून्य सात अठ्ठ्याहत्तर या गाडीच्या डिक्कीमध्ये हिरवट रंगाची पाने, फुले व बिया असलेल्या कॅनाबिस म्हणजेच गांजा एकूण वीस लाख सदतीस हजार सहाशे रुपये किमतीचा एकूण एकशे एक किलो आठशे ऐंशी ग्रॅम वजन असलेल्या अंमली पदार्थाची बेकायदेशीररित्या कब्जात बाळून विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आली. म्हणून वर नमूद आरोपी यांच्याविरुद्ध एन डी पी एस एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस क स एकोणतीस प्रमाणे म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय.